आज आपण राज्य सरकारची महत्त्वाची योजना बघणार आहोत. त्या योजनेचे नाव आहे बांधकाम कामगार. बांधकाम कामगारांच्या पाल्यांना मिळणार पाच हजार ते एक लाखापर्यंत शिष्यवृत्ती आणि विविध मोफत कोर्सेस. चला तर मित्रांनो, आज आपण बांधकाम कामगार योजना आणि बांधकाम कामगारांच्या मुलांना मिळणाऱ्या योजनेची सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी पात्रता काय व कोणती कागदपत्रे लागतील ते पाहू. मित्रांनो, बांधकाम कामगार म्हणलं की आज इथे तर पुढच्या महिन्यात दुसरीकडे काम करण्यासाठी जावे लागते. असे कठीण जीवन त्यांना जगावे लागते. त्यामुळे केंद्र सरकार आणि राज्य सरकार आपल्या बांधवांसाठी विविध योजना घेऊन येत आहे, जसे की भांडे वाटप, साहित्य वाटप पेटी तसेच अर्थसहाय्य करणाऱ्या अनेक योजना सरकार राबवत असते. पण आता बांधकाम कामगाराच्या मुलांसाठी शिकता यावे, त्यांच्या हाती मालाची पाटी नाही तर शाळेची पाटी असली पाहिजे. त्यांनी खूप शिकावे आणि चांगली नोकरी करावी. पण यामध्ये आड येते ती आर्थिक परिस्थिती आणि जन्मापासून लाभलेली गरिबी. यासाठी आपल्या राज्य सरकारने महत्त्वाची योजना आणली, ती म्हणजे नोंदीत बांधकाम कामगाराच्या मुलांना शिकता यावे यासाठी त्यांना शिष्यवृत्ती द्यावी आणि कौशल्य वाढ होण्यासाठी एम एस सी I T सारखे विविध कोर्सेस मोफत करण्याची संधी दिली आहे. तर आपण या योजनेचे स्वरूप समजावून घेऊ आणि किती शिष्यवृत्ती मिळेल याची सविस्तर माहिती पाहू. नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या दोन मुला मुलींना या योजनेचा लाभ घेता येईल. यामध्ये पहिली ते सातवीमध्ये शिकत असेल तर प्रत्येक वर्षी अडीच हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाईल. आठवी आणि दहावीसाठी प्रतिवर्षी पाच हजार रुपये शिष्यवृत्ती मिळेल. बांधकाम कामगारांच्या पाल्यांना इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये कमीत कमी पन्नास टक्के किंवा जास्त गुण मिळाले तर दहा हजार रुपये शिष्यवृत्ती मिळेल. बांधकाम कामगारांच्या दोन पाल्यास किंवा पुरुष कामगाराच्या पत्नीला पदवीसाठी शैक्षणिक पुस्तके व शैक्षणिक साहित्यासाठी प्रत्येक वर्षाला वीस हजार रुपये मिळतील. वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमासाठी दोन मुलांना व कामगाराच्या पत्नीला प्रत्येक वर्षी एक लाख रुपये शिष्यवृत्ती मिळेल. अभियांत्रिकी अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतला तर प्रत्येक वर्षी साठ हजार रुपये शिष्यवृत्ती मिळेल. बांधकाम कामगारांच्या दोन मुलांना शासनमान्य पदवीसाठी प्रत्येक वर्षी वीस हजार रुपये आणि पदव्युत्तर पदविकेसाठी पंचवीस हजार रुपये मिळतील. शिक्षणाप्रमाणे प्रत्येक वर्षी वेगवेगळी रक्कम मिळते. तर अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे पाहू. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे ओळखपत्र, बँकेचे passbook xerox, Aadhaar card, ration card, प्रवेश पावती, बोनाफाईट, शैक्षणिक प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, मोबाईल नंबर. अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करून पडताळणीसाठी तालुका कार्यालयात भेट द्यावी लागते. अशाच महत्त्वपूर्ण योजनांची माहिती मिळवण्यासाठी Charcha Vikasachi चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचविण्यासाठी व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.